आणि या क्षणाची एक मोठी बातमी येते आपल्यापर्यंत. पुलवामामध्ये दहशतवादी हल्ल्यात आठ जवान शहीद झाल्याची बातमी मिळते आहे. जैश ए मोहम्मदने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दहशतवाद्यांनीच हा आयईडी ब्लास्ट घडवल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पुलवामामध्ये दहशतवादी हल्ल्यात आठ जवान शहीद झालेले आहेत. दहशतवाद्यांनी आयईडी ब्लास्ट करून ही दुर्घटना घडवलेली आहे. जैश ए मोहम्मदने या सगळ्या स्फोटाची जबाबदारी स्वतः स्वीकारलेली आहे. ब्लास्ट नंतर सीआरपीएफच्या जवानांवर गोळीबार झाल्याचं देखील वृत्त समजतंय. पुलवामामध्ये दहशतवादी हल्ल्यात आठ जवान शहीद झालेले आहेत. आयईडी ब्लास्टद्वारे हा संपूर्ण प्रकार घडवण्यात आलेला आहे. या ब्लास्ट दरम्यान, या स्फोटादरम्यान आठ जवान मात्र दुर्दैवानं शहीद झालेले आहेत. या सगळ्या हल्ल्याची जैश ए मोहम्मदने जबाबदारी स्वीकारलेली आहे. कालच पुलवामाजवळ शाळेत झालेल्या एका स्फोटानंतर तिथलं वातावरण संपूर्णपणे गंभीर झालं होतं, तंग झालं होतं आणि या सगळ्या प्रकारानंतर आजचा प्रकार समोर येतोय. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, आज पुन्हा एकदा पुलवामामध्ये दहशतवाद्यांनी आपला कारनामा केलेला आहे. आठ जवान शहीद झालेले आहेत. काय सांगाल या सगळ्या माहितीबद्दल?
गेल्या अनेक दिवसापासून दहशतवादी कारवाई करत असताना जम्मू काश्मीरमध्ये याचा प्रसंग आहे आणि काल ज्याप्रमाणे एक अचानक ब्लास्ट झाला शाळेमध्ये आणि त्यानंतर पुन्हा आज पुलवामामध्ये दहशतवादी कारवाई झाली आणि त्यामध्ये बारा जवानांना इजा झाली असल्याची माहिती आहे आणि त्यामध्ये सात जवान शहीद झाल्याची माहिती आहे. गेल्या अनेक दिवसापासून दहशतवादी कारवायांच्या विरोधात भारत भारत सरकार आणि भारतीय सेना लढत आहे आणि त्यांच्या विरोधात कारवाई करत असताना आज सात आपले जवान शहीद झाले असल्याची माहिती येत आहे. तर एकंदरीत हा ही जी कारवाई आहे ही भारतीय सैनिकांनी केली आहे आणि दहशतवाद्यांचा आणखी शोध सुरू आहे. या अनुषंगाने जम्मू-काश्मीर पोलीसही भारतीय सैनिकांसोबत मदतीला आहे आणि त्याचबरोबर त्या पुलवामा जो एरिया आहे, पुलवामा जो जिल्हा आहे, त्यांनी सगळं ते सुरक्षा वाढ केली आणि त्या सुरक्षा वाढ नंतरच अनेक रोड बंद करण्याचं काम यावेळेस सुरू आहे आणि आणखी दहशतवादी आहेत त्याचा शोधही भारतीय सैनिक घेत आहे.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात होते.